बातमी आहे मनोज जरांगे यांच्या संदर्भात. राजकारणात जायचं नाही म्हणून उपोषण करतोय असं म्हणत मनोज जरांगे यांनी वक्तव्य केलंय. त्याचबरोबर जरांगे आता 17 सप्टेंबर पासून उपोषणाला बसणार आहे. त्याचबरोबर आता मनोज जरांगे हे आपल्या भूमिकेवर अधिकाधिक ठाम राहिलेले पाहायला मिळत आहेत. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे यांनी केलेली आहे आणि या मागणीसाठी सातत्याने मनोज जरांगे हे राज्य सरकारवर टीका करताना दिसतायत, इशारा देताना दिसतायत आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे हे उपोषणाला बसणार आहेत.
आणि आम्ही काय ठेका नाही घेतला, याच्याकडून लिहून आणि त्याच्याकडून लिहून. तुम्ही तुमचे दोघं बसा, महाविकास आघाडी ते महायुती, नाही तर तुमचे तुमचे उद्योग बघा, मग आम्ही कार्यक्रम बरोबर लावतो. मला राजकारणात जायचं नाही म्हणून पुन्हा एकदा मी मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी उपोषणाला बसायला लागलो. मला जर राजकारणाची येड असतं तर आम्ही तयारी करीत राहिलो असतो. जाऊ द्या म्हणलं असतं उपोषण उपोषण राहू द्या मागं, आता आता यांना पाडायचं बघा. मला नाही जायचं, माझ्या समाजाला त्या राजकारणात जायचं. तुम्ही आमचं द्या नसता मग नाविलाज.